तर हे गाईज, एकदा तुमचं डी एस पी ब्लॉगिंग चॅनलवर तुमचं एकदम मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आले हरिहरेश्वरला आणि पूर्ण फॅमिली फॅमिली आले आणि आपण बघूया, दर्शन वगैरे घेऊया. पहिले आम्ही किती वाजता पोचलो तिथं आपण?
आपण साडेसहाला.
साडेसहाला पोचलो आणि इकडे आम्ही रूम घेतली, फ्रेश वगैरे झालो. आत्ता चाललो आम्ही दर्शनासाठी आणि पुढे फॅमिली चालते आणि दोघे आम्ही मागे आहेत, पाठी आहेत. बघूया आणि हा ब्लॉग तुम्ही पूर्ण कंटिन्यू करा. तर मित्रांनो, आत्ता आपण पोचलो मंदिराजवळ, दर्शन वगैरे घेऊया.
तर मित्रांनो, आपण आता मंदिराजवळ पोहोचलो आहे. पण इकडे असं आहे की हा मंदिर समुद्राच्या जवळच आहे. हा तुम्हाला मंदिर पुन्हा ब्लॉगमध्ये बघायला
मंदिर कुठे आहे मग?
मंदिर पुढे
भेटेलच. तर चला आपण आता दर्शन घेऊया.
पुढे आहे का?
पायथ्याशी आहे.
आज इथे क्लायमेट बघा, पूर्ण ढगाळ झाला आहे. मित्रांनो, आता आम्ही जवळ मंदिरापास पोचलो आहे आणि जस्ट हे कोणतं आहे?
दक्षिण काशी.
हां, हे दक्षिण काशी आहे आणि हे म बीचच्या जवळच आहे. बघूया आपण, दर्शन वगैरे घेऊया.
आणि पूर्व पूर्व प्रसिद्ध आणि पूर्वजापासून खूप प्रसिद्ध आहे मंदिर.
बघ, जेवढं मला माहिती नाही पण त्याला तेवढी माहिती आहे. आणि इकडे खूप म मंकी पण आहेत, तुम्हाला दाखवतो आता.
मारामार चालू आहे.
चला पहिले आपण दर्शन घेऊया. आणि तो बघू शकता तुम्ही तुमचा व्ह्यू कसा आहे तो पूर्ण.
सिद्धिविनायक मंदिर दाखव. सिद्धिविनायक मंदिर दाखव छोटासा प्राचीन सिद्धिविनायक मंदिर.
हां मित्रांनो, हे छोटंसं सिद्धिविनायक मंदिर आहे प्राचीन. बघूया आपण इथे पण दर्शन घेऊया.
बंद आहे सध्या.
बंद आहे ना आता ते. छोटंसं गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि हा प्राचीनपासून आहे रे जितू, प्राचीनपासून आहे.
हा,
आणि मूर्ती पण बघू शकता तुम्ही. चला,
बजरंग बली की जय.
इथून कुठून गेले हे लोक? तर मित्रांनो, आता आपण मंदिरात प्रवेश केलाय. अरे जितू जाम उकडते ना.
मी इकडे आहे.
ज्ञानविंदे नव हा मित्रांनो व्यवस्थित दर्शन वगैरे झालं. आम्ही आता चाललो आहे वरती. आता एक्झॅक्टली मला पण माहीत नाही मिळत वरती एक्झॅक्टली काय आहे ते. आणि तुम्हाला मंदिराचा बाहेरचा व्ह्यू दाखवतो आहे आणि जवळच बीच आहे. हा बघा मंदिराचा बाहेरचा व्ह्यू. आणि अरे एक नंबर ना जिद्दू. मित्रांनो सकाळी आम्ही साडेसहा वाजता त्या स्पॉटवर होतो आणि तिथ हा तिथूनच व्ह्यू व्यवस्थित दिसत नव्हता म्हणजे बीचवरचा. जसं जसं आम्ही वरती जात चाललो आहेत ना, एक नंबर व्ह्यू वाटतो आहे ना खरंच. तुम्हाला गावातला म्हणजे ह्या गावातला पण तुम्हाला व्ह्यू दाखवतो आहे. आणि जसं जसं वरती येतो ना तेवढा दम पण लागतो आहे. बॅक साईडला बघू शकता माझ्या, हा घ्या पूर्ण व्ह्यू गावाचा. एक नंबर काय वाटतं रे. चला पूर्ण फॅमिली वरती गेली. काय काय ग बस मग लावलीच नाही ग <laughs>
म्हणजे
बस मग.
तो हे पण गेला थोडी बस.
अरे घाम एवढा सुटलाय ना, ती भस्म पण लावली ती पण गेली.
हाय मध्ये पडले तुम्ही.
<laughs> पप्पा कुठे आहेत ग? कोणाकडे थांबलं?
बोलो बम बम.
हां तर हा मित्रांनो आज मम्मी आणि पप्पाचा लग्नाचा वाढदिवस आहे. बघूया आपण रात्री तसं नक्की सेलिब्रेट करूया. आणि तुम्हाला इथून दाखवत आहे पूर्ण समुद्राचा व्ह्यू. हा बघा बाबून जसं जसं वर जात येईल ना तसं चांगला अजून व्ह्यू बघायला भेटेल. एवढा का टाईम झाला?
हा ते आता चालवायला तेव्हाच ना किती उंच आहे ते. ऐ.
केलं काय?
हा, गेले तो बघ, तो तो डायरेक्ट लंकामणी पोचलो तो बघ, गेलो तो बघ.
<laughs>
हो.
ते पुढे.
हे बघा आपण तिथे खाली चाललोय खाली. तर मित्रांनो जिथे मेन दर्शन आहे म्हणजे हरिहरेश्वरचं समुद्रात आहे आणि ते एवढं कोरं काम केलं आहे ना, हे बघा म्हणून बघू शकता तुम्ही. बॅकग्राऊंड, मागचं बॅकग्राऊंड बघा. आपण तिथे खाली तिथेच चाललो आहे दर्शनासाठी, कारण मी आणि माझा मित्र आम्ही दोघेच आहेत.
सगळे खा फॅमिली सगळं पूर्ण खाली गेली दर्शनासाठी. आणि जी शं महादेवांची पेंडी आहे ना ती पाण्यात आहे, समुद्रात आहे. ते तुम्हाला ते दाखवते ठिकाण. पण एवढं खाली उतरायला लागते ना स्पेस, एवढं खा डीप बाग आहे म्हणजे हा. तुम्हाला दाखवतो आता. हा बघा, आपलं तिथे खाली जायचं आहे आणि इथे बघू शकता तुम्ही.
तुम्हाला हाय करताय
<laughs>
रजत भाऊ.
भाऊ नाही मिळत तो. एक नंबर व्ह्यू आहे बघण्यासारखं. हे जी तुम्हाला आज पकडून चाललं यार, ब्लॉक काढत आहे आपण पायरे मोजून. <laughs>
जेजुरीला हाफ पॅन्टच.
छोटीशी मूर्ती आहे. कोणती मूर्ती आहे?
प्राचीन काळात, प्राचीन
प्राचीन काळातली. आ काय रे, हा ये. हे बघा, आणि तुम्ही तुमचंच व्ह्यू बघू शकता तुम्ही, एक नंबर.
प्राचीन कोरीव काम.
जितू आलो का?
इकडेच नेऊन ठेवतो, अभ्यास करायला इकडे मस्त.
हा हा आलो. हे सावकाश, एक नंबर ना.
इकडनं कोरीव काम कर.
अम्मे हे एक नंबर. हे बघा, काय रे कुठे चालले रे तुम्ही? हा बघितला असेल इथूनचा व्ह्यू आणि एक नंबर आहे. आणि क्लायमेट थोडासा खराब आहे, म्हणजे पावसासारखे पूर्ण क्लायमेट झालं आहे. आणि इथे पूर्ण मोजा आहेत ना, म्हणजे पाणी ना पूर्ण अंगावर उडते इथे या साईडला. बघूयात आपण. हा नम पार्वती पते हर हर महादेव. पूर्ण बेड सारखे इथे बघा. आणि इकडे फिशिंग केलं जाते बघा, समोर फिशिंग करत आहेत. आणि ते ब्लॉगिंग काढायला मग थोडीशी भीती वाटते. पूर्ण इकडे मडे, ही बघा मडी साचली इथे बघा. वा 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 वा. हा काय होऊ शकतं, आज त्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे.
किती वर्ष झाले की सांग
मम्मी किती वर्ष झाली ग मम्मी?
लग्नाला? वर्ष लग्नाला लग्नाला वर्ष किती?
साठ वर्ष का? मग <laughs> बत्तीस.
बत्तीस इयर झाले.
बाप्पा रे, बत्तीस वर्ष झाली लग्नाला.
बत्तीस इयर ओल्ड कपल, बत्तीस इयर ओल्ड कपल.
एक नंबर वाटते पण तेहतीस नक्की बत्तीस. इथून व्ह्यू बघा, व्ह्यू कसा आहे तो, एक नंबर.
वा वा वा, तुम्ही सांगा व्ह्यू व्ह्यू करतोय, पण आज खरंच एक नंबर स्पॉट आहे हा. आणि ते बोटिंग पण बोटिंग पण केलं ते ही बघा. हा बरोबर आहे तो रे, थांब ना दोन मिनिट थांब ना, ब्लॉग तर काढून दे. अरे यार मित्रांनो, बीचवर पण जाऊन आलो. जस्ट आता आपण ट्रॅव्हल्समध्ये बसतील आणि मी सकाळी थोड्या मिनिटासाठी स्टे केला होता, म्हणजे आंघोळ वगैरे केली, ते पण दाखवते तुम्हाला. इथे आम्ही थांबलो होतो दोन तीन तासासाठी तीन तासासाठी ते आंघोळ वगैरे केली व्यवस्थित. आणि इथे इथे समोर आपले ट्रॅव्हलर्स आहे बघा. मम्मी अगं भूक लागल्या खरंच मम्मी, काढ काय पप्पा काय बोलले ग, काय ग? गोकुळ होम स्टे पर्यटक निवास.
तर मित्रांनो, आता आपण निघालो पुढचे देव देवस्थानसाठी. तिथे जाऊन आता पहिला आम्ही हॉटेलमध्ये जाणार, जरा मिनटं विश्रांती करणार आणि मम्मी आणि पप्पांचा लग्नाचा बड्डे celebration करणार.
Happy birthday to you, happy birthday dear mummy papa, happy birthday to you.
तर चला.
वा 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 वा, ये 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 ये.
बरोबर, इकडे बघा, इकडे बघा, एक बरोबर बरोबर एकमेकांना.
खा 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 खा
इकडे बघा.
हे घे घे, खा खा खा.
तर हा लग्नाचा आपला बड्डे सेलिब्रेट झालेला आहे आणि मी आत्ता बसलो जेवायला. तर तुम्ही पण जेवायला आणि आम्ही पण जेवतोय. तोपर्यंत भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा तुम्हाला छोटासा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकन करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.